लक्षानं आदतच्या मैदानात दोन नंबर केलेला आहे, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
अ, नियोजन एक नंबर ठरलेलं. अ, पुण्याचा पिस्टन होता आपल्याबरोबर आज. गाडी गटाला बी एक नंबर पळाली, सेमीला बी एक नंबर पळाली गाडी. फायनलला फक्त एक नंबर तास लागलं, पण नाही काय विषय आला. अ, वासरू बाहेरनं पळत होतं, पहिल्यांदाच हाणलं वासरू, गाडी एक नंबर पळाली.
वासरू पब्लिकला पळून अं, दोन नंबर झालाय, काय सांगाल?
हो, पब्लिकला पळून दोन नंबर केलं वासरानं. गाडी आतून असती तर गाडीनं सुट्टा एकच नंबर करायचा होता आज, विषयच नव्हता.
आणि लक्ष जसं जसं इकडं घाटावर आलाय तसं मैदान गाजवतोय, गुलाल घेतोय, काय सांगाल त्याविषयी?
लक्ष गाठावा आलाय त्यापेक्षा आलाय तेव्हापासून काय विषयच नाही, गुलाल काय सोडणं झालाय. सिद्धेश्वर कुर्लीचं मैदान त्या दिवशी झालं होतं एक तारखेला, तिथं बी गाडी गुलाला राहून दोन नंबरच केली. आज अं, त्यानंतर इथं काढलं माळशिरसला, इथं बी गाडीनं दोन नंबर केलं, काहीच विषय नाही. लक्ष गुलाल आम्हाला देतोय ना, आनंदात ठेवतोय.
आणि काय सांगाल त्या दिवशी तुमच्या गावात म्हणजे मैदान होतं, त्यामुळे अं, मिरवणूक म्हणजे डीजे समोर राहुल दादा पण तुमच्या बरोबर नाचलेत.
हो, मिरवणूक. हो, राहुल दादा बी आमच्या बरोबर नाचले मिरवणुकीत. शेजा शेजारी गाडी लागली फायनलला, राहुल दादा बी अं, मिरवणुकीत सामील झाले आमच्या. देवाला बिवाला आम्ही गेलो, डीजे वाजून लक्षाची मिरवणूक काढली गावातून आपल्या. अं, लक्षा घाटावाल्या आता समजा धरून चालू मैदानात गेलं की नाही तर मैदानात कधीच नाराज करत नाही, न गुलाल घेतला तर काय जातच नाही.
आजचं कितवं मैदान आहे इकडचं घाटाचं त्याचं?
अं, घाटावचं आत्ताच म्हणलं तर तिसरं मैदान आहे आणि तिन्ही मैदानात गा घाटाव गुलालात राहिलाय बैल.
अं, सिद्धेश्वर कुरुळीचं अं, आणि अं, आजचं हे एकसष्ट आणि
सिद्धेश्वर कोरोली का आजचं एक, हा आणि एक एक पळालो आपण कराडच्या तिथं पळालो, फक्त फायनलला गाडी उलट्या खांदावर लागली, त्यामुळे आपण गाडी काय फायनलला हाणली नाही, गुलालाचं मानकरी झालो तिथं.
ते कुठलं मैदान होतं? त्या त्या- तेव्हा कुणावर पडलेलं काय?
आमरापूरचं होतं. अं, तिथलंच होतं वासरू, विट्यातलं वासरू.
म्हणजे त्या वासराचा विचार करून अं,
वासराचा विचार करून मग पळालो आपण, गाडी हाणलीच नाही, एक नंबर तासावरूनच गाडी लागलेली, त्यामुळे म्हणलं वासराला दुखापत होण्यापेक्षा बिना आम्ही आपण हाणूच नाही, आपण गुलालाचं मानकरी झालो, एवढंच बाद झालं.
लक्षाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
नियोजन आता म्हणलं तर लक्ष पळणार आता तीस तारखेला बुरकवडी फाटीवर दुसऱ्याचं मैदान आहे, तिथं पळणार आहे.
अं, आणि लक्ष किती दाती आता काय?
अं, आत्ता लक्ष आहे तो सायदा ते.
साई दाती जुळलाय म्हण.
हो, जुळलाय थोडक्यात,
आणि तळ वगैरे
विशेष नाही काय, खालून तळापासून जर सुटला ना तर कडपर्यंत एकसारखं स्पीड.
आणि विशेष म्हणजे आज त्यानं वासराला घेऊन अं, म्हणजे बऱ्यापैकी काय झालं नाही पाहिजे हे.
वासराला घेऊन पळाला, हो, सांभाळून घेऊन वासरू पळतो, म्हणजे असं नाही की हिसकं देतो दचकं देतो, त्याचा बी असा काय विषय नाही. आणि महत्वाचं म्हणजे त्याने एक नंबर तासावनं वासरू बाहेर नसून पब्लिकवर नसून ठामपणे घेऊन वासराला पळाला, यातच समाधान आहे.
आणि जे ड्रायव्हर होते सन्नी ड्रायव्हर, त्यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हा, सनी ड्रायव्हरने एक नंबर गाडी आणली, गटाला बी गाडी व्यवस्थित तरवून व्यवस्थित आणली, सेमीला बी काही विषयच नव्हता, सेमीला बी गाड्या चांगल्या चांगल्या टॉपच्या होत्या, पण काय विषय आला नाही, दोन टांग्यानं गा सेमीनं काढला गाडीनं आणि फायनलला एक नंबर तास आलं, पण ड्रायव्हर म्हटले असू द्या आपण हाणू, काय विषय येत नाही, वासरू आपण काढून घेऊ व्यवस्थित, त्यामुळं काय नाही, लक्षानं खांदा देऊन वासराला पळाला.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
चल चल, धन्यवाद.
सनी दादा काय सांगाल, अं, दोन दिवसात तीन हिंदकेसरी गुलालाची मानकरी झाले तुम्ही, काय सांगाल?
काय आता नशिबात ते झालो तीन तीन गुलालाचा मानकरी.
अं, काय सांगाल काल अं, रायफल आणि सिकंदरची गाडी अं, कसं काय स्पीड लागलेलं दोघांच्या गाडीला काय?
सिकंदरची गाडी. दोन्ही गाड्यांना चांगलं स्पीड होतं. सिकंदरचं पण सिकंदरने चांगला सेमी काढला, चांगल्या गाड्या होत्या सिकंदरच्या ह्याच्यात.
आणि रायफलच्या?
रायफलनी पण चांगलं सेमी काढला. दोन्ही गा सेमीत चांगल्या गाड्या होत्या.
आणि आज अं, तुमची घरची गाडी छोटा पिस्टन आणि लक्षा आज फायनलच्या दोन नंबरच्या गुलालाच्या मानकरी झालाय, काय सांगाल त्याविषयी?
हम्म. कडनी गाडी लागली होती, म्हणलं आता होतंय नाही होतंय नाही का.
स्पीड कसं लागलेलं आज?
चांगलं स्पीड लागलेलं फायनलला, चांगलं स्पीड लागलेलं.
फायनलला कसं स्पीड लागलेलं?
दोन नंबर केला म्हणजे चांगलं स्पीड लागलं.
काय सांगाल दोन्ही बैलांविषयी, काय सांगाल?
दोन्ही बैल चांगले पाहिजे, लक्षही चांगलं पळतो. पहिला बी हाणलेलं आहे ते त्यांनी आणि सोन्याने एक नंबर केला आहे दौंडला.
दौंडला.
हम्म.
आणि आज अं, परत आज अं, हिंदकेसरी मैदानात दोन नंबरचा मानकरी, काय सांगाल?
हम्म. अं, क- मैदान चांगलंच झालं आणि त्या मा चांगल्या मैदानात नियोजन चांगलं होतं आणि त्यात दोन नंबर झाला, चांगलं वाटतं.
आणि विशेष म्हणजे दुसऱ्या बैलगाडी मालकांचा तुमच्यावर पण विश्वास आहे, त्याविषयी काय सांगाल?
तर बैलगाडी मालकात आपण अं, कोणाचाही बैल हाणताना स्वतःचा बैल असले का सारखंच प्रत्येकाची गाडी पळवतो, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास आहे चांगला.
जी घरची गाडी असल्याचं ते तुम
स्वतःची गाडी असल्यासारखं आपण गाडी पळवतो. कुठलाही बैल असू द्या, शेजारी माझी जरी गाडी लागली तरी मी मी ज्या गाडीवर बसलो ती स्वतःची गाडी असल्यासारखंच पळवतो.
बापू, आज काय सांगाल, छोट्या पिस्टन आज अं, द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला आदत मैदानात.
हो, चांगली पळाली गाडी.
आणि जे तुम्हाला म्हणजे चिठ्ठीला नाव लागते बापू आंबेकर, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे तुमचं आता ते पिस्टन झाला, शिव झाला, शिव मागच्या वेळी पिस्ट अं, पेडगावच्या मैदानात अं, हे राहिलेला आणि आज अं, आदत मैदानात पिस्टन हे झालं, काय सांगाल?
हम्म. हम्म. नाही, चांगलं झालं. गुलालात राहिल्यावर कुणाला पण आनंद होतोच.
काय बघून वासरू हे करताय, निवडताय, काय सांगाल त्याविषयी?
नाही काय असं अं, त्याचं जरा जातगोत बघून, शरीर बघून.
आणि जे तुमची जी प- पार करताय ती म्हणजे अं, हिराच निघतोय, ते काय सांगाल त्याविषयी?
बापूंची दोन तीन माणसं आहेत तिकडं खालच्या भागात, ती बापूंला वासरं फिरून शोधून देतात.
आणि बरोबर अं, ती इकडे येतात आणि डायरेक्ट नावच करून अं, चाललंय, त्याविषयी काय सांगाल बापू?
हम्म. नाही, वासरं चांगले पळतात तिकडे बी, सेकंद काट्यात बी.
आता इकडं आले की त्यांना हा चांगली पळतात आणि इकडं आले की पैरे चांगले होते, त्यामुळे फायनल राहत.
आता अर्जुन झाला, शिव झाला, परत आता छोटा पिस्टन आहे, परत अजून एक नवीन वासरू तुम्ही अं, मल्हार घे- हे घेतलंय, त्याविषयी?
हम्म. हा, मल्हार थोडा आजारी पडला होता ना, ते पण मग वासरू म, चांगलंच पळतंय. ते आता दिवाळीला आणायचे. आता चांगला पळतोय तो, पण अं, थोडा महिना दीड महिना अजून नाही आणायचं त्याला इकडं.
अं, जो तुमचा घरचा साज आहे, म्हणजे हे सगळी अं, एक अं, नंदी आहेत, ते कधी दिसतील एका मैदानावर एकाच वेळी?
दिवाळीला.
अ, दिवाळीनंतरचे जे मैदान असेल त्या न- नक्कीच.
हम्म.
धन्यवाद. अ, मित्रांनो, आदत अ, हिंदकेसरी एकसष्ट पाट्याचं मैदान आहे आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी छोटा पिस्टन. तर नमस्कार.
अं, अचानक दोन दिवस नियोजन झाले. पहिले आमची घरची गाडी पिस्टन मोठा असणार बारका पिस्टनचीच पळायची, पण बैल तो रिकवर असल्यामुळं बैल तो काय पळावला नाही. हे आपलं अचानक तो बैल बी काय आपल्या म्हणजे नियो- नियोजनातच आहे तो लक्ष बी. पहिला बी आपल्या सोन्या त्यांच्या का बैला बैल पळायला आणि तो बी आता काय आपलाच असल्यामुळं मग त्याने आपल्याला काय शब्द बैल दिला, नियोजन झालं आणि त्याच्यामुळे गाडी पळत राहिली.
किती दिवसापूर्वी नियोजन ठरलेलं?
दोन दिवसापूर्वी नियोजन झाले लक्ष पिस्टनचं आहे बारक्या.
गाडी आज अ, कितव्या कितव्या गटात पडली?
गाडी गाडी पळाली तेराव्या गटात दुसऱ्या सेमी फायनलला कडे एक नंबर तसा पळाली गाडी, तरी दोन नंबर केला आ, एक अर्ध्या छकड्यात. जर आतून नाही तर इकडल्या कडं वाजते अजून तर अजून काहीतरी वेगळं चित्र पाहायला दिसतं असं एवढं मात्र.
आता काय सांगाल, पब्लिकला पळून दोन नंबर कर
पब्लिकला पळून एवढं मग सगळ्यात चांगल्या गाड्यांच्या हे जेवढा गट सेमीला अंतर दिलं त्याच्या अजून थोडंफार तर जास्त फायनल अंतर दिलं असतं हिशोबाने. तरी बी ज्या वरून देणारा म- म्हणजे हे वाटत की नाही का या वा एवढ्या वर्षांना काही विषयच नाही.
अ, काय सांगाल, पिस्टनची खरेदी कुठनं झालेली आहे, काय नक्की काय?
किती खरेदी आपली खाली संभाजी जालना त्या साईडनंच झालेली. चार महिने झाले घेऊन आपण हा.
चार महिने झाले.
आणि
आल्यावर मैदान किती झालीत?
तिकडं आल्यापासून एक सात आठ मैदान झाले.
सात आठ मैदानात गुलाल किती झालेत काय?
आतापर्यंत सात आठ गुलाल झालेत ना आतापर्यंत त्याच्या आदतला एक नंबरचे
आदतल्या नंबरचे गुलाल झाले.
सात आठ गुलाल झाले. घरच्या गाडी बी पिस्ट मोठा पिस्टन बारका पिस्टनची बी गाडी दोनदा इथं सासवडला बी एकदा एक नंबर केलाय.
आणि अ, छोटा पिस्टन का नाव ठेवले?
छोटा पिस्टन ठेवलं एक मोठा पिस्टन छोटा पिस्टन आपलं आलं मना तर ठेवलं.
काय सांगाल, पिस्टनचे काय गुण दिसतात?
कडेने पोहते अजून बारीक आहे आणि भविष्यात ते अजून मोठा स्टार काहीतरी असतील त्याच्यात एवढं मात्र नक्की. आणि मागं बैल लागतं आपल्याला हे नशीब, लोकांना बैला माग बैल नाही, धावणीला गुलाल नाही कंटिन्यू. हे लय लोकांना एक बैल लागला तर त्याला चार चार महिने गुलाल नाहीत. आपल्याला एक बैल झाला की एक बैल एवढा मोठा आपण घडवून बी त्याच्यामुळे आपण एवढे वासरं बैल गाडावतोय आणि ते बी कायम गुलाला ते हेच आपल्यासाठी लय थोडंसं काळा असतो ह्याच्यात त्यात थोडंसं चालायचं संघर्ष.
दावणीला तुमच्या भरपूर नंदी आहेत, त्यांचं नियोजन म्हणजे एवढं नंदी असून पण कसं काय नियोजन असतंय काय?
आणि आमचा ग्रुप बी तेवढा मोठा आहे, ग्रुप म्हणजे सगळ्यांचा विचाराने नियोजन असतात, त्याच्यामुळं नियोजनाचं होतं इकडं तिकडं.
आणि पिस्टनला, मोठ्या पिस्टनला काय झाले म्हणजे नक्की काय झालंय काय सांगा?
बैल आता एक महिना तरी विश्रांतीवरच आहे बैल, एक महिना किंवा दोन महिना म्हणजे बैल जो पण मातीचे राहणं येत नाही तो पण बैल नाही काढायचा बाहेर.
अ, का-
बैल जसा लहानपणा पोहते आदतपणापासून पोहते आदतपणापासून ते बैल अजून पण कधी थांबलाच नाही. एवढं चार वर्ष झालं बैल पोहते, आपण कधी थांबवला ना बैल की आता आपण बैल थोडासा हो की चार वर्षात आपण एक दोन महिने आराम देऊन बघू आपण बैलाला, त्याच्या बी तो बी बैला म्हणजे पळून पळून हेच झालं असतं ना थोडंफार काहीतरी त्याच्या बी मागं असतील काहीतरी.
म्हणजे आराम पण दिला पाहिजे त्याला थोडा.
हे चार वर्ष आदतपणापासून आज साहित्य ते झालं तरी बी बैल एवढा पळतो. अजून त्याचं भविष्य सांगतो की एक दोन चार मैदानात बऱ्याच जणांनी हे झालं, पण ठीक आहे काय नाही तसं काय ज्याला वाटतं ते. आणि असं दिलं कोण नाही दिलं तरी आपली घरची गाडी पळती, ह्यो बारका पिस्टन तो पळतो, मोठा पिस्टन सोन्याबरोबर पळती, शिव आहे आमचा मल्हार आहे. त्याच्यामुळे मला बैलांची कोणाची अडचण नाही, म्हणजे कोणी देऊ नाही देऊ त्याची लांबची गोष्ट आली. ज्याला आपण दिलं त्यांना त्यांनी फक्त जाण ठेवावं एवढंच आपल्या डोक्यात मनात असतं. म्हणजे आपण मागून एकदाच बघायचा, परत त्याच्यापाशी मागाय नाही जायचं एवढंच. आणि आपण बऱ्याच जणांना बैल लय वेळा लय लय वेळा दिलेली आहेत बैल, त्यांनी फक्त आपली जाण ठेवली पाहिजे एवढंच. बैल थोडासा पळता काळा असतो बैलाचा, काय नसतं त्यात संयम ठेवायचा असतो फक्त, बाकी काय नाही. आणि बैलाचा ज्या दिवशी बैल काढणार त्या दिवशी बैलाचा असं धमाक्याने कमबॅक मध्येच काढणार बैल शंभर टक्के.
सनी ड्रायव्हरांविषयी काय सांगाल? तेच गाड्या हाणतात नेहमी.
सनी ड्रायव्हर म्हणजे आपला बारका म्हणजे मोठा भाऊ आहे माझा तो, तर तो स्वतःचीच बैल असते का थांबतो ना, आणि ते बैलच त्याचे असल्यामुळं त्याला कधी त्याच्या मनावर असतं.
दोन दिवसात तीनदा हिंदकेसरी गुलालाचा मान घेतलाय त्यांनी, काय सांगाल त्याविषयी?
मग काल बी त्यांनी सलग दोन गाड्या फायनलला ठेवल्या, आज बी एवढी मोठी गाडी फायनल कडे पळून दोन नंबर केला. त्याचं स्टार आहेत आणि नशीब आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला गुलाल बी साथ देते.
म्हणजे ते गाडी हाणताना म्हणजे आपला अ, बैल म्हणजे म्हणूनच हाणतात, दुसऱ्याचा मग
हो, स्वतःचा बैल असल्या का थांबतो ना, म्हणजे विश्वास, जो विश्वास असतो ना बाकीच्यांवर बी हसतोच की शेवटी स्वतःचा घरचा भाव होता आणि त्याच्यात फरक राहतो.
हा विश्वास.
विश्वास विश्वासच हसतो शेवटी किती केलं तरी.
आणि बाकीच्यांचा पण विश्वास अ, म्हणजे ते तडा देत नाहीत, अ, त्याविषयी काय सांगा?
बाकीचं म्हणजे आता बैल बी कसं आहे, फेऱ्या बिऱ्या बी आपण घरी टाकतो त्यावेळेस बैल तो हाणतो ना, त्याला बेत राहतो ना, मग मैदानात आल्यावरती त्याची थोडीशी बैल बिया घेऊनच पळतो ना, त्याच्यामुळे आपण गाडी तेच हाणतो कंटिन्यू. आणि मोठीशी बी पेडगावला बी आदत किती मान भेटला शिवला आणि सोन्याला सोन्याला असं मोठ्या मैदानात गेल्या कुठं असं बैलांनी कुठल्याच नाराज केलं नाही, एवढं मात्र नक्की.
शिवला भेटला आज, अ, पिस्टनला भेटला.
लय म्हणजे नशीब कुठं ना कुठं तरी साथ देत शंभर टक्के एवढं मात्र. म्हणजे आपला बी तेवढा बैलांवर विश्वास बी आहे आणि आपण तेवढं कष्ट केलेलं बैलांमागं जपलेलं आपण बैल, त्याच्यामुळे बैल बी आपली पळतात.
दादा लक्षाविषयी काय सांगाल?
लक्ष लक्ष आम्हाला आहे ना, म्हणजे सगळ्या बैलांचा तो म्हणजे पहिला बी आपल्या नियोजन होता, त्याचं आम्हाला माहिती आहे तो बैल तो सेमीला आणि फायनलला किती पळतोय आम्हाला माहिती आहे.
लक्षानं कशी साथ दिली आज?
आणि सोन्याने त्यांनी बी दौंड केसरीला एक नंबर केला होता अंतरात, आणि आज बी कडनी गाडी फक्त नशिबाने साथ थोडीशी नाही दिली तर आज बी अंतरात एकच करायचं.
आज अ, पिस्टनचं नियोजन कसं असणार आहे आता ह्या?
आता वीस तारखेला आपल्या इथं जवळ मैदान आहे एक सासवडला खळदच्या तिथं, तिथं पळणार आहे गाडी.
अ, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.